नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या the Oriental Insurance Company Limited म्हणजेच OICL मार्फत तब्बल 300 अधिकारी पदांची भरती केली जात आहे. कायमस्वरूपी पद्धतीने हे पदं भरले जात आहे आणि यासाठी 15 डिसेंबर 2025पर्यंत उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. ₹85,000 प्रति महिना इतका जबरदस्त पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, नेमकी वयोमर्यादा किती असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या the Oriental Insurance Company Limited म्हणजेच OICL मार्फत तब्बल 300 अधिकारी पदांची भरती केली जात आहे. 300 प्रशासकीय अधिकारी पदं या ठिकाणी भरली जात आहे. विशेष म्हणजे स्केल 1चं हे पद असणार आहे. परमनंट असा जॉब जर 2025मध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी पेपर देता येणार आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात देखील तुम्हाला जॉबचं लोकेशन मिळू शकतं. या ज्या 300 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे त्यामध्ये 285 जागा या जनरलाइज स्ट्रीमसाठी असणार आहे, तर उरलेल्या 15 जागा या हिंदी ऑफिसर्स या पदांसाठी या ठिकाणी भरल्या जात आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांनी 1 डिसेंबर 2025 ते 15 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, आता या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची टियर 1 एक्झाम घेतली जाणार आहे. 10 जानेवारी 2026 रोजी एक्झाम असणार आहे. एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर 28 फेब्रुवारी 2026 रोजी उमेदवारांची टियर 2 एक्झाम देखील घेतली जाणार आहे आणि या दोन्ही एक्झाममध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्यासाठी संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता हे जे 300 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, या पदांचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे हे तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये जनरलाइज कॅटेगरीसाठी म्हणजे स्ट्रीमसाठी 285 जागा, तर हिंदी राज्यसभा ऑफिसर या स्ट्रीमसाठी 15 जागा असणार आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. सर्व्हिस कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 3 वर्ष तुमची जी पोस्टिंग आहे, जॉबचं जे लोकेशन आहे ते फिक्स असणार आहे. मात्र त्यानंतर तुमचं ट्रान्सफर होऊ शकतं. प्रोबेशन पिरियड बघू शकता, सुरुवातीचा 1 वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला लगेचच परमनंट OICL मार्फत केलं जाणार आहे. विशेष म्हणजे जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी या ठिकाणी बघायला मिळतो. 50,925 ते 96,765 अशा जबरदस्त स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट उमेदवारांना या ठिकाणी बघायला मिळतील. मित्रांनो, या पदासाठी एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर ₹85,000 प्रति महिना असा जबरदस्त पगार उमेदवारांना दिला जाणार आहे.
आता या पदासाठी कोण अप्लाय करू शकतं? तर दोन वेगवेगळ्या स्ट्रीम असणार आहे. जनरलाइज ऑफिसर या स्ट्रीमसाठी 285 जागा असणार आहे आणि यासाठी जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून 60% गुणांसहित तुमचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील SC STच्या उमेदवारांना 55% असेल तरी अप्लिकेशन करता येणार आहे. पुढचं जे पद आहे हिंदी राज्यसभा ऑफिसर आहे. या पदासाठी देखील मास्टर पदवी तुमची हिंदी विषयातनं किंवा इंग्लिश विषयातनं असणं आवश्यक असणार आहे. मात्र जर हिंदी विषयातनं तुम्ही मास्टर डिग्री असाल तर इंग्लिश हा तुमचा एक कंपल्सरी सब्जेक्ट असला पाहिजे किंवा इंग्लिश विषयातनं जर तुमची मास्टर डिग्री असेल तर हिंदी तुमचा कंपल्सरी सब्जेक्ट असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या पदासाठी उमेदवारांचं वय 21 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10 वर्ष वयाची अतिरिक्त सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, विडोज, डायवर्ड, डिफेन्स पर्सन असतील, अशाही उमेदवारांसाठी वयाची विशेष सवलत या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, या पदांसाठी सिलेक्शन प्रोसिजर नेमकी कशी असणार आहे? दोन वेगवेगळ्या फेजमध्ये उमेदवारांची या ठिकाणी एक्झाम घेऊन निवड केली जाणार आहे. फेज 1मध्ये तुम्ही बघू शकता प्रिलिमिनरी एक्झाम असणार आहे आणि ही एक्झाम जनरलाइज आणि हिंदी ऑफिसर अशा दोन्ही कॅटेगरीसाठी म्हणजे स्ट्रीमसाठी लागू असणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. 100 मार्काचे प्रश्न असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता तीन वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न असणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज, रिजनिंग ॲबिलिटी आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड या विषयांचा समावेश होतो. 60 मिनिटाचा अवधी उमेदवारांना या पदांच्या एक्झामसाठी दिला जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर वॅकन्सीच्या 20 टाइम्स म्हणजे 300 जागा आहे त्याच्या 20 टाइम्स म्हणजे 6000 उमेदवारांना फेज 2साठी म्हणजे मेन एक्झामिनेशनसाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये देखील डिटेल्स तुम्ही बघू शकता. मेन एक्झाममध्ये तुमची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट अशा दोन वेगवेगळ्या भागात घेतले जाणार आहे. यामध्ये जनरलाइज स्ट्रीमचा स्वरूप एक्झामचं वेगळं असणार आहे आणि हिंदी ऑफिसर या स्ट्रीमचं वेगवेगळं असणार आहे. तर पहिलं जनरलाइज स्ट्रीमचं तुम्ही बघू शकता. यामध्ये 5 वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न विचारले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. किती प्रश्न असणार आहे, किती मार्क्ससाठी विचारले जाणार आहे आणि किती वेळ तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्या व्यतिरिक्त इंग्लिश लँग्वेजचा डिस्क्रिप्टिव्ह पेपर देखील तुमचा या ठिकाणी 30 मिनिटाचा असणार आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत ही प्रोसेस असणार आहे. 2.5 तास इतका अवधी उमेदवारांना या एक्झामसाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता हिंदी जे ऑफिसर पद आहे त्यासाठी देखील अशाच पद्धतीचं काही या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह पेपर उमेदवारांचा घेतला जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी निगेटिव्ह सिस्टीम देखील असणार आहे, ते देखील तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मुलाखत असेल, त्यासाठी बोलावलं जाणार आहे. मुलाखतीला जाताना तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते घेऊन जायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जाणं गरजेचं असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहेत. यासाठी उमेदवारांना 1 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये SC ST physically disable उमेदवारांसाठी 250 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने देखील पे करता येणार आहे. एक्झामिनेशन सेंटर बघू शकता, भारतातील विविध शहरामध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक हे टियर 1साठी असणार आहे. तर टियर 2साठी देखील महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि MMR हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचे कोणतेही 3 एक्झाम सेंटर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार फॉर्म भरतीवेळी देऊ शकता. अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती जायचं आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल, तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती भरायची आहे. सर्वात शेवटी तुमचे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करता येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.